हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात, या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबरलाच आपल्याला हरतालिकेचे व्रत हे करायचे आहे. गणेश चतुर्थीच्या अगोदर हरतालिकेचे व्रत केले जाते. हरतालिकेच्या पूजनासाठी शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटे असणार आहे. सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आपण या काळामध्ये हरतालिकेची पूजा ही करायची आहे. तसेच याच दिवशी काही शुभ संयोग देखील जुळून आले आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल ते सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. आता या दिवशी हरतालिकेची पूजा कशी करावी, तसेच पूजेसाठी साहित्य कोणतं लागणार आहे, या दिवशी कोणकोणत्या महिला उपवास करू शकतात, कोणते पदार्थ उपवास करताना आपल्याला खायचे आहे व कोणते पदार्थ हे खाऊ नये, तसेच या दिवशी कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य कोणता दाखवावा, कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हरतालिकेच्या पूजेसाठी आपल्याला प्रथम वाळू घ्यायची आहे. आता वाळू ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नदीकाठची वाळू असेल तर अतिउत्तम. वाळू स्वच्छ धुवून थोडीशी सुकवून घ्यायची आहे. त्यानंतरच आपण ही पूजेसाठी घ्यायची आहे. आता महादेवाच्या पिंडीची देखील पूजा केली जाते, पण या दिवशी वाळूच्या पिंडीला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे आपण वाळूची शिवपिंड या दिवशी बनवायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. सफेद रंगाचे वस्त्र किंवा लाल पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग या दिवशी वर्ज्य करायचा नाही. तसेच या दिवशी महिलांनी साज शृंगार करून उपवास हा केला पाहिजे. आता आपल्याला एक पाट घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादा चौरंग घेतला तरी पण चालेल. त्यावरती तुम्ही प्लॅस्टिकचा कागद टाकू शकता किंवा एखादा कपडा टाकला तरी पण चालेल. आता आपल्याला त्यावरती वाळूची पिंड ही करून घ्यायची आहे. मग वाळूची पिंड बनवल्यानंतर आपल्याला या पूजेसाठी काही साहित्य लागणार आहे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला पूजेसाठी साहित्य घ्यायचं आहे.
तर आपण एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तसेच घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. हळद कुंकू घ्यायचे आहे. तसेच एक दिवा घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा तुम्ही दिवा हा घेऊ शकता. तसेच आपल्याला या पूजेसाठी अष्टगंध आणि आपल्याला भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व घ्यायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, तसेच धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ असेल हे देखील घ्यावं. चंदन, भस्म, आपल्याला ज्या गोष्टी मिळतील त्या गोष्टी आपण जरूर घ्यायच्याच आहे. तसेच दूध व पंचामृत देखील आपण घ्यायचं आहे. आता आपल्याला विड्याची पाने घ्यायची आहे. मग विड्याची पाने तुम्ही दोन देखील घेऊ शकता किंवा पाच विड्याची पाने ठेवली तरी पण चालेल. यावरती आपल्याला पाच फळे ठेवायचे आहे. जिथे ओटीचं सामान भेटतं तिथे तुम्हाला हे सहज मिळून जाईल. तर हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं, सुपारी या पाच वस्तू आपल्याला त्या विड्याच्या पानावरती ठेवायच्या आहे. मग दोन विडे ठेवू शकता किंवा पाच विडे ठेवले तरी पण चालेल. तसेच आपल्याला एक माता पार्वतीची मूर्ती लागणार आहे. माता पार्वतीची मूर्ती जर नसेल तर तुम्ही वाळूला माता पार्वतीचे प्रतीक समजायचे आहे आणि तिच्यासोबत तिच्या सख्याने देखील ही पूजा केली होती, त्यामुळे तिच्या सख्या देखील मांडायच्या आहे. किंवा जर तुम्ही मूर्ती घरी आणणार असाल तर माता पार्वतीची एक मूर्ती आणावी व त्यासोबत तिच्या सख्यांची देखील तुम्ही मूर्ती घरी आणू शकता. आता या पूजेसाठी आपण नैवेद्य देखील बनवायचा आहे. मग तुम्ही उपवासाचे पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही अगदी पाच फळे ठेवली तरी पण चालेल आणि ते ठेवणे शक्य नसेल तर अगदी खडी साखर देखील तुम्ही या पूजेसाठी ठेवू शकता. आता या पूजेसाठी आपल्याला सोळा पत्री लागणार आहे. अगदी सोळा पत्री जर तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्हाला जेवढ्या पत्री मिळतील तेवढ्या पत्री देखील तुम्ही घेऊ शकता. या एका एका पत्रीचे वेगवेगळे महत्त्व आहे. बेलपत्र म्हणजे शिवत्व आणि शक्तीचे प्रतीक, आघाडा म्हणजे गणपती आणि शक्तीचे प्रतीक, मालती म्हणजे शिव आणि शक्तीचे प्रतीक, त्यानंतर दुर्वा म्हणजे गणपती बाप्पाचे प्रतीक, चंपक म्हणजे महाकालीचे प्रतीक. त्यानंतर आपल्याला करवीर, बद्री, रुई, तुळस, मुनिपत्र, जाई, मुरुबक, बकुळ, अशोक अशा प्रकारे आपल्याला सोळा पत्री या घ्यायच्या आहेत. आता एका चौरंगावरती आपण शिवलिंग तसेच गणपती बाप्पा, नंदी महाराज तसेच माता पार्वती आणि तिच्या सख्या यांच्या मूर्ती स्थापित करायच्या आहे. म्हणजेच तुम्ही चौरंगावरती थोडी थोडी वाळू ही ठेवायची आहे. या दिवशी वाळूला खूप महत्त्व आहे. आता प्रथम गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला तुम्ही दुर्वा अर्पण करायचा आहे. तसेच गणपती बाप्पावरती अभिषेक करायचा आहे. मग जर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाला तुम्ही शुद्ध जलाने पंचामृताने अभिषेक करू शकता. अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान महादेवांची देखील पूजा करायची आहे. महादेवांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण कराव्या. शुद्ध दूध अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही त्यांना थोडंसं शुद्ध जल देखील अर्पण करावं. तसेच बेलपत्र, बेलफळ ज्या काही वस्तू आपण आणलेल्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहे. तसेच चंदन व भस्म देखील लावायचं आहे. आता भगवान शिवशंकरांची पूजा करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
आता यानंतर आपल्याला माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. माता पार्वतीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच माता पार्वतीची आपण या दिवशी ओटी देखील भरायची आहे. मग ओटीचं सामान देखील तुम्ही खरेदी करू शकता किंवा बाजारामध्ये जे ओटीचं सामान मिळतं त्यामध्ये बांगड्या व सर्व साहित्य असतं, ते साहित्य देखील माता पार्वतीला या दिवशी अर्पण करायचं आहे. अगदी सोळा शृंगार देखील तुम्ही या दिवशी माता पार्वतीला हे अर्पण करू शकता. तसेच माता पार्वतीच्या ज्या काही सख्या आहेत त्यांना देखील तुम्ही शृंगाराचं साहित्य हे अर्पण करायचं आहे. महादेवांसोबतच आपण नंदीची देखील या दिवशी पूजा करायची आहे. तसेच आपण पूजेच्या अगोदरच विड्याची पाने देखील तिथे ठेवायची आहे. आता आपल्याला या दिवशी एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की गौरी मे प्रियता नित्यम अघनाशाय मंगला सौभाग्यास्तु ललिता भवानी सर्व सिद्धये. आपण हा मंत्र या दिवशी जरूर म्हणायचा आहे किंवा अगदी म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केला तरी पण चालेल. आपल्याला या मंत्राचा जप या दिवशी एकशे आठ वेळा करायचा आहे. मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. हा मंत्र पठण करून झाल्यानंतर आपल्याला कथा देखील या दिवशी वाचायची आहे. आता या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, तसेच रात्रीचा देखील उपवास करायचा आहे. आपल्याला हा जो काही उपवास सोडायचा आहे तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, म्हणजे ज्या दिवशी गणेश चतुर्थी आहे त्याच दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. हा उपवास काही ठिकाणी फक्त फळे खाऊन केला जातो, तर काही ठिकाणी काही न खाताही हा उपवास केला जातो. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. फक्त आपण उपवास जेव्हा सोडतो तेव्हा आपण सात्विक अन्न ग्रहण करूनच मग उपवास सोडायचा आहे. हा उपवास गर्भवती महिला देखील करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून हा उपवास करा. अगदी मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तरी पण आपण हा उपवास करू शकता. फक्त मासिक धर्म व सूतक असल्यास आपल्याला पूजा करता येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी देखील प्रार्थना करू शकता. तसेच ज्या कुमारिका हे व्रत करणार आहेत त्यांनी चांगला पती मिळावा यासाठी प्रार्थना करायची आहे. हे व्रत जर आपण केलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.